स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी संपूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे, स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. तर हा माझा मंगल कलश आहे, त्याला रोज पाणी बदलते मी आणि देवाची भांडीसुद्धा स्वच्छ करून झाली माझी आणि देवपूजाही करायची होती मला, त्यामुळे अगोदर हा मंगल कलश स्वच्छ करून घेतला आणि आजची ही देवपूजा आहे. काल मी 11 गुरुवाची मांडणी केलेली होती, आता उचलायची आहे ती. दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे ना, तर आता उचलायची आहे ती. सोबतच वांगे घेतलेले होते, ताजे ताजे वांगे. आज याचीच भाजी बनवणार आहे. आणि गच्चीवर आले होते, हा पक्षी बघा किती सुंदर दिसतोय. खूप आवडतात मला असे पक्षी बघायला, त्यामुळे मी.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी पहिल्यांदा ऑन कॅमेरा बोलत आहे. इतके दिवस मी रेसिपी वगैरे शूट करत होते, लॉंग व्हिडिओ टाकत होते, पण मला ऑन कॅमेरा बोलण्याची अजून इतकं सवय नाही आहे, त्यामुळे मला थोडंसं नर्वसनेस फील व्हायचं, तर त्यामुळे मी आत्तापर्यंत ऑन कॅमेरा आले नाही. परंतु इथून पुढे मी ऑन कॅमेराही बोलायला प्रयत्न करेल, कारण की प्रयत्न केल्याशिवाय अजून कुठली गोष्ट होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आता सोशल मीडियावरती वैष्णवीचं जे प्रकरण जे चालत आहे सगळीकडे, तुम्ही पण बघत असाल सगळेजण, हुंडाबळीची केस आहे ती. आणि हा विषय मी यासाठी इथे मांडत आहे की ज्या मुली आत्ता ह्या स्टेजमध्ये असतील, म्हणजे वैष्णवीसारख्या स्टेजमध्ये असतील, सासूरवास असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की माझ्या बाबतीत पण 14 वर्षापूर्वी ह्या घटना घडलेल्या आहेत, परंतु त्यातून मी एवढंच आहे की वैष्णवी वाचली नाही आणि मी त्यातून जिवंत राहिली, त्यामुळे मी आजचा दिवस मी बघू शकते आणि तुमच्यासमोर मी बोलू शकते. तर त्या मुलींना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं शिक्षण कमी असू द्या, जास्त असू द्या, आलेल्या संकटांना सामोरं जायचं आणि आपल्या मुलांसाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी ठेवायची आणि आपल्या आईवडिलांच्या जीवासाठी जगायचं. बस मुलींनी एवढं लक्षात ठेवायचं. शेवटी प्रयत्न केले त्या प्रयत्नाला फळ हे भेटतेच. मीही आज तुमच्यासमोर उभी आहे. 14 वर्षापूर्वी माझीही मुलं अगदी लहान लहान होती, पण मी त्यांना मी टेलरिंग काम करते, या टेलरिंग कामावरती मी माझ्या मुलांना सांभाळलेलं आहे, त्यांचं शिक्षण उच्च शिक्षण दिलेलं आहे. आज माझे दोन्ही मुलं इंजिनियर आहेत, चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब करतात. तर प्रत्येकासाठी हा व्हिडिओ मला वाटतं उपयुक्त ठरेल म्हणून मी आज ऑन कॅमेरा बोलले आहे आणि आजचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ बघत राहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता वाजले दुपारचे 2. हे 2-3 ब्लाऊज होते शिवायला, शिवले मी आता. बघा.
कटोरी ब्लाऊज आहे, एकाच क्लायंटचे होते हे. 4 ब्लाऊज होते, त्यापैकी 3 स्टिच झाले आणि आता हे कट करायचं आहे. सकाळपासून भांडे, कपडे, स्वयंपाक, जेवण सगळ्या गोष्टी झाल्या. आता हे ब्लाऊज आज कट करायचं आहे. आज ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. ही खजूर वापरते मी त्याच्यासाठी. आणि ड्रायफ्रूट कटर हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं मी. खूप बेस्ट आहे हे. म्हणजे 10 ते 15 मिनटात सगळे ड्रायफ्रूट चॉप करून होतात बारीक, जसे आपल्याला पाहिजे तसे. 2 पद्धतीने होतात, एकदम बारीक आणि मीडियम या पद्धतीने आहे. मीशोवरून ऑर्डर केलेलं होतं मी.
तर आज मी ना ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे आणि हे आता मी रेसिपी वगैरे शेअर करणार नाही, फक्त तुम्हाला पूर्वतयारी दाखवते, कारण की याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती याची रेसिपी मी पूर्ण डीपमध्ये अपलोड केलेली आहे. आणि हे जे चॉपर आहे ना, चॉपर म्हणा कटर काय तुम्ही म्हणत असाल, तर ते मी गेल्या 1 वर्षापासून वापरते आहे. त्याच्यावरती इतकं छान चॉप होतं, म्हणजे 10 ते 12 मिनटामध्ये 100 म्हणजे 200 ग्रॅम काजू बदाम सहज अगदी हात न दुखता आणि त्रास न होता एकदम छान चॉप केले जातात. मी तर गेल्या 1 वर्षापासून वापरत आहे. कोणाला जर मागवायचे असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी लिंक देईल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बघा तुम्हाला मी दाखवते मी हे कसं चॉप होतं बारीक. ही ती जी दांडी दिलेली आहे ना त्याच्यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो. तर अशा पद्धतीने अवघ्या 10 मिनटामध्येच हे सगळे चॉप करून होतात. आणि तयारी करून घेतली मी बसल्या बसल्या. आज संध्याकाळी रेसिपी करायची आहे. आणि हे जे डेट्स आहेत ना, तर याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या, कारण की याच्यामध्ये बिया आहे. याच्यामध्ये सीडलेस पण भेटतात आपल्याला, पण मला त्या भेटल्या नाही म्हणून मी ह्याच वापरते दरवेळेस. आणि ह्या जास्त ओल्या पण नसतात आणि जास्त कोरड्या पण नसतात, एकदम मध्यम असतात. एक कट मारला चाकूने की आरामात बिया निघतात. हार्डली 10 मिनटामध्ये आपल्या बिया काढून होतात. बघा अशा पद्धतीने आज मी पूर्ण रेसिपी काही दाखवणार नाही आहे, फक्त तुम्हाला पूर्वतयारी दाखवत आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला विचारा, मी जरूर तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असेल, चॅनलवरती नवीन असाल.
ही खजूर घेतलेली आहे, ब्लॅक डेट्स शेनशा, आणि हे देवगिरीचं साजूक तूप वापरते मी. खूप छान रिझल्ट आहे याचा.
अशा प्रकारे लाडू तयार झाले. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.